नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार 313वा. या पार्टमध्ये आपण जुलै नाही तर ऑगस्ट 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न IMP असणार, पुन्हा एकदा सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण हा पुतळा नुकतंच कोठे उभारण्यात येणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड, मोशी बोराडेवाडी पुणे. लक्षात ठेवायचं आहे, मोशी बोराडेवाडी पुणे या ठिकाणी जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण हा पुतळा उभारण्यात येणार आहे. मालवण सिंधुदुर्ग या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणि आता मोशी बोराडेवाडी या ठिकाणी जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण हा पुतळा उभारण्यात येणार आहे. आता प्रश्न स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण या पुतळ्यावर आहे. आता हा जो काही स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण पुतळा आहे तर तो नक्की आहे कोणाचा, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, छत्रपती संभाजी महाराज, लक्षात ठेवायचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा तो पुतळा असणार आहे स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण. आणि हा तयार झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा हा पुणे या ठिकाणी असणार आहे. बघा, जगातील सर्वात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा पुणे या ठिकाणी असणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, हा जो काही स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण पुतळा आहे तो छत्रपती संभाजी महाराजांचा आहे आणि तो पुणे या ठिकाणी उभारण्यात येणार असून तो उभारल्यानंतर तो जगातील सर्वात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा ठरणार आहे. ज्याची उंची असणार आहे बघा 150 फीट, 150 फीट एवढी त्याची उंची असणार आहे. चौथऱ्याची जर उंची आपण पाहिली तर 40 फीट असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, 150 फूट उंचीचा तो असणार आहे पुतळा. दुसरा आणि IMP प्रश्न आहे, GP Birla memorial पुरस्कार 2025ने नुकतंच कोणास सन्मानित करण्यात आले? तर GP Birla memorial पुरस्कार 2025ने नुकतंच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष V Narayanan यांना बघा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. V Narayan कोण आहे? तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत.
आता हा जो काही पुरस्कार आहे तर तो कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो? तर विज्ञान, शिक्षण, खगोलशास्त्र आणि सार्वजनिक सेवा, तर या क्षेत्रातील योगदानासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यापूर्वी 32 नोबेल पुरस्कार विजेत्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यापूर्वी हा जो काही पुरस्कार आहे तर तो 32 नोबेल पुरस्कार विजेत्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. यामध्ये APJ Abdul Kalam, doctor Kasturi Rangan, doctor Venkataraman Ramakrishnan यांसारख्या शास्त्रज्ञांना देखील तो मिळालेला आहे. तीन नावे सांगतो बघा जे शास्त्रज्ञ यांना पुरस्कार हा मिळालेला आहे. डॉक्टर व्यंकटरामन रामकृष्णन, डॉक्टर कस्तुरी रंगन आणि डॉक्टर APJ Abdul Kalam आणि त्यानंतर V Narayanan, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा महत्त्वाचा प्रश्न 100% विचारला जाणार बघा, प्रश्न IMP आहे. तर नुकतंच महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या प्रो गोविंदा लीगच्या ट्रॉफीचे अनावरण करण्यात आले. आता ते अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, universe boss Chris Gayle, waste इंडिजचा माजी खेळाडू बघा क्रिस गेल, तर हा तिसऱ्या प्रो गोविंदा लीगच्या ट्रॉफीचे अनावरण यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आता प्रश्न विचारला जाऊ शकतो, तिसऱ्या प्रो गोविंदा लीग 2025चे ब्रँड ॲम्बेसेडर कोण होते? बघा, ब्रँड ॲम्बेसेडर नाव लक्षात ठेवायचं, युनिव्हर्स बॉस क्रिस गेल हे प्रो गोविंदा लीगच्या ट्रॉफीचे 2025चे बघा ते ब्रँड ॲम्बेसेडर होते, लक्षात ठेवायचं आहे ब्रँड ॲम्बेसेडर. हा जो काही समारंभ होता बघा तर हा मीरा भाईंदर या ठिकाणी पार पडला, लक्षात ठेवायचं आहे, मीरा भाईंदर या ठिकाणी पार पडला. आता ही जी काही तिसरी प्रो गोविंदा लीग आहे तर ती आयोजित कोठे करण्यात येणार आहे? तर वरळी डोम SVP stadium या ठिकाणी बघा ही तिसरी प्रो गोविंदा लीग ट्रॉफी आयोजित करण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष कोण आहेत? तर पूर्वेश नाईक, नाव लक्षात ठेवायचं आहे, पूर्वेश नाईक विचारलं जाऊ शकते. प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष कोण आहेत? तर पूर्वेश नाईक हे आहेत. त्यानंतर विजेत्याला प्रथम पारितोषिक किती असणार आहे? तर 75 लाख. प्रथम विजेता जो असणार आहे बघा त्याला 75 लाख रुपये असणार पारितोषिक, दुसऱ्या विजेत्याला आहे 50 लाख आणि तिसऱ्या विजेत्याला 25 लाख, लक्षात ठेवायचं आहे. 2024 साली जेव्हा दुसरी प्रो गोविंदा लीग पार पडली होती त्यावेळी सातारा सिंघम सातारा सिंगम जय जवान पथक यांनी बघा विजेतेपद पटकावले होते. प्रथम पारितोषिक सातारा सिंगम जय जवान गोविंदा पथक. चौथा आणि IMP प्रश्न, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण काही काही गोष्टी या चित्रपटांमध्ये बघा चुकीच्या दाखवलेल्या आहेत, त्या आपण नंतर कव्हर करूया, सध्या यामध्ये कव्हर करत नाही. तर खालिद का शिवाजी नाव लक्षात ठेवायचं आहे, खालिद का शिवाजी. तर या चित्रपटाला नुकताच स्टे दिलेला आहे बघा. आणि हा जो काही वादग्रस्त चित्रपट आहे बघा, तर या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? जो काही चुकीचा इतिहास आहे, जसं की रायगडावर मस्जिद वगैरे अशा काही गोष्टी आहेत बघा, तर त्या गोष्टी यामध्ये चुकीच्या दाखवलेल्या आहेत. तसेच शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये बघा 35% हे मुस्लिम समाजाचे होते, त्या अशा काही गोष्टी आहेत बघा, तर त्या त्यामध्ये चुकीच्या दाखवलेल्या आहेत. तिथे धर्माला विरोध नाही, परंतु काही गोष्टी आहेत त्या चुकीच्या त्यामध्ये दाखवलेल्या आहेत, त्यासाठी हा चित्रपट वादग्रस्त ठरलेला आहे. आणि या वादग्रस्त चित्रपटाचे दिग्दर्शक सध्या कोण आहेत? तर बघा पर्याय ड राजप्रीतम मोरे. तर राजप्रीतम मोरे हे खालिद का शिवाजी या वादग्रस्त चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. अभ्यासामध्ये बघा धर्म हा बाजूला ठेवला जावा, यामध्ये धर्माला आणू नये, त्यासाठी आपण जास्त याबद्दल माहिती पाहणार नाहोत. तरी खालिद का शिवाजी हा वादग्रस्त चित्रपट लक्षात ठेवायचा आहे. जो चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत बघा राजप्रीतम मोरे, लक्षात ठेवायचं आहे. विधू विनोद चोप्रा कोणत्या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत? तर 12वी फेल, लक्षात ठेवायचं आहे. जो सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला बघा 71व्या पुरस्कार सोहळ्यामध्ये. त्यानंतर भारत एस श्रीनाटे हा देखील वादग्रस्त चित्रपट आहे बघा, उदयपूर फाईल्स. तर या उदयपूर फाईल्स या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत भारत एस एस श्रीनाटे. आणि छावा चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर. हे सर्व चारीचे चारी चित्रपट बघा आवश्यक आहेत, त्यांचे दिग्दर्शक विचारले जाऊ शकतात. जवान या चित्रपटाचे दिग्दर्शक कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय टपाल खात्याची रजिस्टर पोस्ट सेवा केव्हापासून बंद करण्यात येणार आहे? तर भारतीय टपाल खात्याची रजिस्टर पोस्ट सेवा ही पर्याय ब 1 सप्टेंबर 2025, 1 सप्टेंबर 2025 पासून भारतीय टपाल खात्याची रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही बंद करण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न बघा, तारीख विचारली जाऊ शकते, लक्षात ठेवायचं आहे. आणि ही जी काही सेवा होती बघा रजिस्टर्ड पोस्ट सेवा, तर ही सेवा आता स्पीड पोस्टमध्ये बघा विलीन करण्यात येणार आहे. कशात? तर स्पीड पोस्ट सेवेमध्ये विलीन करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो, रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही केव्हा सुरू झाली होती? तर ती सुरू झाली होती 1854 साली. 1854 साली ब्रिटिश राजवटीत ही सुरू करण्यात आली होती, जी आता बंद करण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबर 2025 पासून ती आता पूर्णतः बंद असणार आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव हा कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव हा पर्याय अ नवी दिल्ली. तर नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. नवी दिल्ली या ठिकाणी कोठे? तर भारत मंडपम. लक्षात ठेवायचं आहे, भारत मंडपम या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आता भारत मंडपम हे नाव कशाचे बदलण्यात आले बघा, याचं नामकरण काय केलेलं आहे तर भारत मंडपमचं ते कमेंट करून सांगायचं आहे. भारत मंडपमचं अगोदरचं नाव वेगळं होतं, ते गेल्या वर्षी बघा बदलण्यात आलं होतं, ते आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? तर परराष्ट्रमंत्री आहेत बघा एस जयशंकर, तर यांच्या हस्ते या पहिल्या बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सवाचे उद्घाटन हे करण्यात आलं होतं. घोषणा कोणी केली होती याची? तर नरेंद्र मोदींनी घोषणा केली होती. केव्हा? तर जी काही 6वी बिमस्टेक परिषद पार पडली बघा थायलंड या ठिकाणी, तर त्या 6व्या बिमस्टेक परिषदेमध्ये नरेंद्र मोदींनी या पहिल्या बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सवाची बघा घोषणा केली होती. लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये सहभागी देश किती आहेत? तर भारत, बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका व थायलंड असे सात देश यामध्ये सहभागी असणार आहेत. याची थीम असणार या कार्यक्रमाची तर सप्तसूर सात राष्ट्रे एक सूर अशी या कार्यक्रमाची थीम असणार आहे. सातवा आणि IMP प्रश्न असणार आहे बघा, विचारला जाऊ शकतो. The rise of the hitman, the rise of the hitman हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर भारताचे ODIचे सध्याचे कर्णधार आहेत बघा रोहित शर्मा. तर हे जे काही आहेत बघा रोहित शर्मा, तर यांच्या जीवनावर आधारित हा पुस्तक आहे बघा the rise of the hitman. कोणाच्या जीवनावर? तर रोहित शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे the rise of the hitman हे पुस्तक. आता हे लिहिले कोणी आहे? तर आर कौशिक. आर कौशिक यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे, जे रोहित शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे. काही दिवसांपूर्वी शिखर धवनचे आत्मचरित्र हे देखील प्रकाशित करण्यात आले होते. त्याचं नाव आहे बघा the one cricket my life and more. हे शिखर धवन यांचे आत्मचरित्र आहे आणि हे देखील प्रकाशित करण्यात आलं होतं. पुन्हा एकदा सांगतो, त्यांचं कोणतं आहे तर the one cricket my life and more.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने तिबेटमधील यारलुंग झांगबो नदीवर जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यास सुरुवात केलेली आहे? तर पर्याय क आपला शेजारी देश आहे बघा चीन. तर या चीन देशाने तिबेटमधील यारलुंग झांगबो नदीवर जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यास नुकतंच सुरुवात केलेली आहे. इथे प्रश्न विचारला जातो बघा, तर ही जी काही यारलुंग झांगबो नदी आहे तर ती भारतात जेव्हा वाहते तर भारतामध्ये त्या नदीला ब्रह्मपुत्रा, लक्षात ठेवायचं आहे, ब्रह्मपुत्रा या नावाने ओळखले जाते. त्यानंतर ती भारतातून बांगलादेशमध्ये प्रवेश केल्यानंतर बांगलादेशमध्ये त्या नदीला जमुना या नावाने ओळखले जाते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतात ब्रह्मपुत्रा नावाने ओळख आणि बांगलादेशमध्ये जमुना नावाने ओळख. आणि ती तिबेटमधून येते बघा यारलुंग झांगबो नदी, तर तिला त्या नदीवर आता हे सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यास आलेले आहे. कोणता देश बांधत आहे? तर बघा चीन हा देश बांधत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही चालू होण्याचे प्रश्न होते बघा, तर ते आपण इथे कव्हर केले आहेत माहितीसहित. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.